बरे आहेत ना? काय जेवणाची तयारी चालू आहे. स्पेशल चिकन बिर्याणी शेफ मावशी, रेश्मा मावशी, स्माईल प्लीज. असा शेफ शोधून भेटणार नाही तुम्हाला अख्ख्या रायगडमध्ये. आज गजानन पांचाल यांचा वाढदिवस आहे. खास सेलिब्रेट करत आहे त्यांच्या इवल्या इवल्याशा तीन लेकी. स्माईल. आणि बलूनचं डेकोरेशन करत आहेत. आणि ही मोठी लेक आणि हे बड्डे बॉय. आणि ही माऊ, ही पिंका माऊ. आणि हा तिसरा छोटासा पिल्लू. आणि हे स्मरणच्या आजोबा, डेकोरेशनची तयारी. हा, इकडे बघा जरा. आणि हा आमचा दादा, देवेश दादा. आणि हा आमच्या सासूबाई कुठे गेल्या? ह्या इकडे बिझी आहेत. हो.
आणि हे जावई.
शबाश. आणि मी जावई बापू, कोंबडा कापू.